मस्त बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, पावसाच्या धारा अशा छान दिसत आहेत आणि अशा मस्त सुंदर छान वातावरणात जर आपण भुट्टा मिळाला तर वाह, कुठेही पावसाची सहल असू दे, भुट्टा तर हवाच हवा. आणि घरी जर केलेला जर जर मसाला भुट्टा असेल तर मग क्या कहने. तर आज आपण सुद्धा जो बनवणार आहोत तो आहे मस्त आंबट गोड मसाला भुट्टा, म्हणजे मसाल्याचं कणीस. अतिशय म्हणजे मी खरं सांगू अतिशय चविष्ट, थोडंसं असं तिखट, थोडंसं आंबट, पण इतका सुन छान लागतं ना चवीला की तुम्ही त्याच्या प्रेमातच पडाल. आणि करायला फार काही वेळ लागत नाही. बघा इथं आपण एक जे स्वीट कॉर्न घेतलेत, इथं मी स्वीट कॉर्न घेतलेत आणि त्याचे बेतानी एका कणसाचे जवळपास तीन तुकडे बऱ्यापैकी होतात. तर असे आपल्या कणसाचे जितके आपल्याला करायचे असतील त्या कणसाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. हे कॉर्न जे आहेत अतिशय चवीला गोड आहेत आणि कवळे कवळे आहेत, त्यामुळे खायला पण एक मजा येणार आहे. तर त्यामुळे असे कवळे कणसाचे तोडून घेतलेत मी मक्याचे आणि आपल्या कुकरमध्ये हे शिजवायचे. तुम्ही कुकरमध्ये नसेल शिजवायचं तर तुम्ही छ एका कढईत किंवा पॅनमध्ये भांडं पाण्यात टाकून त्याच्यात पण तुम्ही बॉईल करू शकता. पण कुकरमध्ये कसं एकदा ठेवलं आणि एक दोन शिट्ट्या काढल्या की ते छान शिजून निघतात आणि आधीच आहेत कवळे. तर असे मी कुकरमध्ये पाणी टाकून एक ताटली ठेवलेली आहे आणि त्याच्यात आपण हे जे तुकडे केलेले आहेत या मक्याच्या कणसाचे हे तुकडे करणार आहोत आपण आणि छानपैकी वाफून घेणार आहोत. तर कुकरला असं झाकण लावून घेतले मी आता आणि याला एक पंधरा ते वीस मिनटे एक दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या की जेणेकरून ते दाणे अतिशय मऊ होतील आणि खायला पण आपल्याला छान लागेल. तर असे हे कुकर होतं आहे आपलं, तोपर्यंत आपण काय करूया, इथे मी चिंच घेतली आहे कारण की आपल्याला मसाला भुट्टा करायचा आहे, आंबट गोड तर हवाच हवा. ते चिंच मी एक घेतली आहे, त्याला म कशी बाजारातून आणलेली असते त्यामुळे एक दोन पाण्याने आपण छानपैकी धुवून घ्यायची आणि धुतलं की याच्यामध्ये आपण टाकूया गूळ. आपल्या आपल्या चवीप्रमाणे गूळ टाकायचा. मी जेवढी चिंच घेतली आहे तेवढाच गूळ मी इथे टाकलेला आहे आणि थोड्या पाण्यामध्ये हे भिजून ठेवायचं आणि थोडंसं भिजून ठेवलं की मग त्याचा कोळ करून आपण त्याची एक छान कोळच म्हणूया आपण त्याला, पेस्टसारखं तो सगळा चोथा बाहेर काढायचा आणि एक त्याची छान कोळ चिंचेचा करून घ्यायचा. आता आपले कुकरमध्ये छान ते भुट्टे पण शिजलेले आहेत. आता मसाल्यासाठी काय लागणार आहे बघा आपल्याला, काही नाही, जे आपल्या घरातलेच साहित्य तेच आपण घेतले. धन्याजिऱ्याची पूड आहे, धन्याची पूड वेगळी घेतली मी एक चमचाभर, जिऱ्याची पूड आहे, कोथिंबीर आहे, तिखट आहे, मीठ आहे आणि हळद आहे. म्हणजे त्याच्यामुळे असं फार काही वेगळा मसाला नाही, पण हे लावल्यावर त्या भुट्ट्याची चव अप्रतिम लागणार आहे. तर असा हा मसाला एकीकडे आपण चिंचेचा कोळ पण करणार आहोत आणि हा मसाला आहे. असे चिंच आणि गूळ छानपैकी भिजला आहे आपला.
तो छान कुस्करून घ्यायचा आणि त्याचा आपल्याला कोळ काढायचा. आणि हा जो कोळ आहे तर मी आता एक कढई ठेवली आहे गा गॅसवर आणि हा चिंचेचा कोळ त्याच्यामध्ये टाकलेला आहे. मस्त कोळ झाला. आणि हा जो मसाला केला आहे ना तो मसाला आपण याच्यातच टाकणार आहोत. तिखट, मीठ, जिरे, धण्याची पूड वगैरे जे काही घेतलं ते चिंचेच्या कोळामध्ये टाकले आपण. आंबट गोड मस्त कोळ आहे. आणि ह्या थोडासा आटू द्यायचा जरा आपल्याला घट्ट होऊ द्यायचा, कारण जेणेकरून आपल्याला तो भुट्ट्याला चिटकेल. आणि यातच आपण आता कणसं टाकलेत. तसे उकडलेले जे आपण कुकरमध्ये उकळून घेतलेत हे कणसं आहेत तर छान टाकून घेतलेत. आणि याला एक एक दहा मिनटं शिजू द्यायचं. म्हणजे जो पातळपणा आहे ना, जो आपण तो कोळ काढलेला तो थोडासा घट्टसर होतो. तर हे सगळं आपल्याला साहित्य थोडंसं एक दहा मिनटं, कारण की जेणेकरून जर घट्ट झाला तर तो मसाला त्या कणसाला चिटकून बसणार आणि खाताना छान लागतो. तर असं मी एक दहा मिनटं शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता की हळूहळू खालचं जे पाणी आहे म्हणजे चिंचेचं पाणी हे घट्टसर होत चाललं आहे. असं खालीवर खालीवर हे चिंचेचं पाणी जे असतं ते भुट्ट्याला लागलं पाहिजे. त्यामुळे सतत थोडंसं हे कणसं आपले हलवून घ्यायचे. आणि हा मसाला मस्तपैकी लागला की आ हा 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 क्या कहने है. असा म कणसं भाजून तर आपण खातोच खातो, पण एखाद वेळेस तुम्ही हा मसाला भुट्टा करून पहा, तुम्ही म्हणताल की नक्कीच वाह, खूप छान. तर असा हा मसाला भुट्टा पावसाच्या दिवसात एकदा तरी अवश्य कराच करा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. इन्स्टावरसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता आणि फेसबुकवर पण मला फॉलो शकता. खूप खूप धन्यवाद तुमचे.